आज देशभरात प्रजासत्ताक दिनाचा उत्साह सुरू असताना दुसऱ्या बाजूला मात्र मद्य तस्करांकडून मोठ्या प्रमाणावर मद्य तस्करी केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. महाराष्ट्रात विक्रीस आणि वाहतुकीस बंदी असलेला दादरा नगर हवेली बनावटीचा मद्य बेकायदेशीररित्या महाराष्ट्रात वाहतूक करताना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मुंबई भरारी पथकाने धडक कारवाई केली आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर पालघरमधील चारोटी येथे मद्य वाहतूक करणाऱ्या टेम्पोसह टेम्पो चालकाला राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मुंबई भरारी पथकाने ताब्यात घेतले असून यात जवळपास चाळीस लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. टेम्पोत असलेलं मद्य वाहतूक करताना कोणाच्या निदर्शनास येऊ नये म्हणून या बॉक्सच्या मागे टेम्पोमध्ये पुठ्ठा ठेवण्यात आला असून मिळालेल्या गुप्त माहितीनुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाने ही कारवाई केली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रियाज खान यांच्या पथकाकडून ही कारवाई करण्यात आली असून या कारवाईत चारशेहून अधिक महागड्या मद्यांचे बॉक्स जप्त केले आहेत. या प्रकरणात पुढील कार्यवाही मुंबई भरारी पथकाकडून सुरू करण्यात आली असून दादरा नगर हवेली आणि दमन या केंद्रशासित प्रदेशातून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीररित्या मद्यांची वाहतूक आणि विक्री महाराष्ट्रात होत असल्याचं वारंवार उघड होतंय. आज भरारी पथकाकडून कारवाई केली जात असतानाच मात्र दुसऱ्या बाजूला पालघरमधील राज्य उत्पादन शुल्क विभाग कधीही अशा बेकायदेशीर मद्य तस्करांवर कारवाई करताना दिसत नसल्याने पालघर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यक्षमतेवर सध्या प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातोय.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.